नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. प्रत्येक टोमॅटो उत्पादक हा आपला दर्जेदार प्लॉट व्हावा, चांगल्या प्रकारे उत्पादन भेटावं, त्यासाठी प्रत्येक ठिकाणी चांगली माहिती घेऊन मिळेल ते शेड्यूल तयार करून आपल्या उत्पादनामध्ये भर घालत असतो. प्रत्येक कामं वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत असतो. तरीही पूर्ण कामं करून सुद्धा आपल्याला अपेक्षित फुलसंख्या किंवा फुलांची संख्या वाढत नाही. जे जे कारण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याला उत्तम अशा प्रकारे फुलांची संख्या सर्वात जास्त वाढवायची, त्याचबरोबर आपल्याला सेटिंग पण चांगल्या प्रकारे झाली पाहिजेत, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. त्यामध्ये फुलधारणा किंवा फुल सेटिंग का होत नाही, त्याच्या पाठीमागचे हे आपण कारणं बघू. या फुलं उत्पादनामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन कामं आहेत, त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन. हे जर प्रॉपर जर झालं तर आपल्याला फुलांची संख्या अपेक्षापेक्षा जास्त मिळत असते, हे नक्की खरं आहे. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे का खतांचं व्यवस्थापन जर पुरेपूर नसलं, वेळेवर जर नसलं, शेड्यूलनुसार जर नसलं किंवा प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर खत व्यवस्थापन नसेल तर आपल्या प्लॉटांवरती फुलधारणा सर्वात कमी असते, परिणामी आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रकारे घट होत असते. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो आपलं खत व्यवस्थापन. आता पहिले खत व्यवस्थापन बघू. जर खत व्यवस्थापन चांगलं राहिलं, फुटवा चांगला राहिला तर फुलांची संख्या सर्वात जास्त वाढत असते. त्याच्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानुसार किंवा स्टेजनुसार कसं आपल्याला खत व्यवस्थापन करता आलं पाहिजे ते पहिले समजून घेऊ. यामध्ये फुटव्यांसाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे फॉस्फरस अन्नद्रव्यांची जर लेवल किंवा उपलब्धता जर झाडामध्ये चांगली असेल तर आपल्याला फुटव्यासाठी अतिशय उपयुक्त असणारा हा फॉस्फरस आहे. त्याच्यासाठी ते प्लॅनिंग शेड्यूल खूप त्याच्यासाठी गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 61 आणि 52 34 याचा वापर कोणत्या स्टेजला किंवा कोणत्या अवस्थेमध्ये केला गेला पाहिजे याचा आपण डोस जाणून घेऊ. पहिली गोष्ट, जर आपल्या प्लॉटांची वाढ कमी प्रमाणामध्ये असेल, साधारण लागवडीनंतर 15व्या दिवसाला आपल्याला 12 61 द्यायचं, एकरी 5 किलो या ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला सोडायचं आहे. त्याच्यानंतर जर आपल्या प्लॉटांची वाढ चांगली चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, त्याच्यासाठी फुटव्यासाठी आपल्याला 15व्या दिवशी लागवडीनंतर आपल्याला द्यायचं 0 52 34 6 किलो हे एकरी आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. हा पहिला आपलं 15व्या दिवसाचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर लागवडीपासून आपल्याला 22व्या दिवशी द्यायचं आहे 12 61. ज्या प्लॉटांची वाढ कमी प्रमाणात चालू आहे त्यांना द्यायचं आहे 12 61 एकरी 6 किलो हे ड्रीपमधून आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागवडीनंतर 22व्या दिवशी जे दुसरं ड्रीपचं ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला करायचं आहे. त्या प्लॉटांची वाढ जर कमी प्रमाणात असेल त्या प्लॉटांना द्यायचे 12 61 आपल्याला 6 किलो एकरी आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या प्लॉटांची वाढ जर व्यवस्थित चालू आहे, ग्रोथ व्यवस्थित आहे, त्या ठिकाणी आपल्याला 0 52 34 द्यायचं एकरी 5 किलो हे ड्रीपच्या माध्यमातून द्यायचं आहे. हे आपले ॲप्लिकेशन जर या स्टेजनुसार जर प्रॉपर जर गेले तर आपल्या फुटव्यासाठी सर्वात जास्त मदत होणार आहे. जितक्या जास्त प्रमाणामध्ये फुटवे आपल्याला मिळणार आहेत तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला फुलांची संख्या सर्वात जास्त भेटणार आहे. त्याच्याबरोबर हे झालं आपली फॉस्फरसची भूमिका, जेणेकरून फुटवा चांगला निघणं गरजेचं आहे.
तो फुटवा निघाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं परत फुल संख्या वाढण्यासाठी आपल्याला बोरांची उपलब्धता खूप गरजेची आहे. म्हणजे तिथं बोरांची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. त्याचबरोबर ती निघालेली कळी किंवा निघालेलं फूल आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी त्यासाठी आपल्याला कॅल्शियमची आवश्यकता खूप असते. ते कॅल्शियम आणि बोरॉन यांचा एकत्र डोस जर आपण योग्य स्टेजला जर दिला तर आपल्याला सक्षम आणि चांगल्या प्रकारे फुल उत्पादन किंवा फुलांची संख्या भरगच्च निघायला मदत होणार आहे. त्याकरता आपल्याला द्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 किलो, त्याचबरोबर आपल्याला द्यायचं आहे बोरॉन त्याच्यामध्ये 500 ग्रॅम ही एकरी आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. हे साधारण लागवडीपासून आपल्याला 25व्या दिवशी हे आपल्याला ड्रीप ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर जे कॅल्शियम आणि बोरॉनचं जे दुसरं ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला द्यायचं आहे लागवडीपासून साधारण 40 ते 42 दिवसाला. त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड द्यायचं आहे आपल्याला 3 किलो, त्याचबरोबर त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन द्यायचं आहे 300 ग्रॅम. हे एकरी ड्रीपमधून आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला टोमॅटो प्लॉटांना द्यायचं आहे. हे खतं देत असताना त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाचं परत फेरस ह्या न्यूट्रिशनची गरज असते. फेरसमुळे फळामध्ये परिपक्वता वाढवण्यासाठी आपल्याला फेरस तिथं आवश्यक आहे. इथं फेरस आपल्याला द्यायचं आहे 1 किलो, त्याच्यासोबत आपल्याला युरिया द्यायचा आहे 2 किलो. हे एकरी डोस आपल्याला या टोमॅटो प्लॉटांवरती ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. हे सर्व खतांचे जर नियोजन प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर सरासरी जर पद्धतीनं केले, आपल्या प्लॉटची परिस्थिती, आपले वातावरण किंवा आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार हे खत व्यवस्थापन जर प्रॉपर जर केलं तर आपल्याला फुलधारणेसाठी आपल्याला सर्वात जास्त फायदा होणार. हे झालं खतांच्या संदर्भामध्ये. तर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून फुल सेटिंग कशा पद्धतीने उत्तम आणि चांगल्या प्रकारे करता येणार आहे, वेळीच जर त्याचा टायमिंग डोस प्रत्येक स्टेजला जर गेला तर आपल्याला फुल सेटिंग किंवा फुल ड्रॉप होण्याच्या समस्या याच्यापासून आपल्याला सुटका मिळणार आहे. त्याकरता आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे चिलेटेड कॅल्शियम 200 ग्रॅम, गोदरेजचं डबल हे 200 मिली, त्याचबरोबर मेलेड्यू 500 ग्रॅम आणि बोरॉन 100 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी करायची. ही पहिली फवारणी झाल्यानंतर 4 दिवसांनी आपल्याला पुन्हा एकदा दुसरी फवारणी करायची. त्याच्यासाठी आपल्याला सिलिकॉन 500 ग्रॅम, 5234 500 ग्रॅम, इसाबियन 500 मिली आणि त्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक टाकायचं, ते म्हणजे 22 टीन 250 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीने फवारणी करून घेणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीनं जर खत व्यवस्थापन असेल, सेटिंग स्प्रे नियोजन जर व्यवस्थित, तर आपल्या प्लॉटांवरती होणारी फुलगळ ही समस्या आपल्याला राहणार नाही, त्याचा फायदा चांगला होणार आहे. त्याच्यासाठी खत व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून सेटिंगचं जे नियोजन आहे ते सेटिंग स्प्रे प्रॉपर जर गेले स्टेजनुसार तर अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे होणार आहे. त्याच्यासाठी या प्लॅनिंग शेड्यूलचा वापर करताना अतिशय विचारपूर्वक करा आणि व्हिडिओमधला प्रत्येक शब्द न शब्द समजून घ्या, शब्दाचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून स्प्रे असेल किंवा खतांचे डोस देणं असेल या संदर्भातली माहिती सहज आपल्याला सोप्या पद्धतीनं समजणार आहे. जर अधिक जर समस्या जर असली तर त्या शेतकऱ्यांना ऑनलाईन शेड्यूल पाहिजे असेल त्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती त्यांनी कॉल करा. कॉल करून आपला प्लॉट रजिस्टर करून घ्या, जेणेकरून ऑनलाईन शेड्यूल त्या शेतकऱ्यांना वेळीच पोहोचून जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका जरूर लिहा, जेणेकरून तुमच्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.